मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. Lingayat समाजाला हिंदू धर्माचा भाग का व्हायचं नाही आहे? या हिंदू धर्मामधून आम्हाला काढून टाका, आमचा वेगळा धर्म अशी ओळख आम्हाला द्या, अशी मागणी होते आहे. आजच ही बातमी आलेली आहे आणि याच्यात काय म्हणलंय, lingayat समाजाला हिंदू धर्माचा हिस्सा मानू नका असं त्यांच्या सर्वोच्च संस्थेने आवाहन केलंय. आपल्या सगळ्या लिंगायत समाजातल्या जनतेला त्यांनी आवाहन केलेलं आहे आणि सरकारला सुद्धा हेच आवाहन केलेलं आहे की आम्हाला हिंदू धर्मामध्ये, हिंदू धर्माच्या रिकाण्याच्या अंतर्गत नोंद करून घेऊ नका. हे असं ते का म्हणत आहेत हे आपण समजून घेऊया. या लिंगायत समाजाची स्थापना करणारे बसवेश्वर यांचे विचार काय होते, त्यांनी का ह्या लिंगायत धर्माची स्थापना केली हेही आपण समजून घेऊया. आणि आज जी होणारी मागणी आहे ती इतकी उफाळून का वरती येत आहे हे पण आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. हिंदू धर्मापेक्षा यांच्या काही प्रथा, परंपरा, देव वेगळे आहेत का, ते नेमके कसे आहेत हेही आपण समजून घेणार आहोत. तर हे सगळं समजून घ्यायच्या आधी तुम्ही पहिले आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे शब्द ऐका.
सुप्रीम कोर्ट के जजमेंट के अनुसार हिंदू ये रिलीजन नहीं है, हिंदू ये वे ऑफ लाइफ है। आप रिलीजन में चले गए, हम सुप्रीम कोर्ट के जजमेंट के हिसाब से चलते हैं। सुप्रीम कोर्ट के जजमेंट के हिसाब से हिंदू ये वे ऑफ लाइफ है और उसमें न बुद्ध को इतराज है न सिख को इतराज है। इतना ही नहीं, आज भी केरल में हमारे ईसाई संप्रदाय ऐसे हैं जो इसी प्रकार से जीवन जीते हैं। ये आप डिस्क्रिमिनेट करते हैं, हम नहीं करते हैं।
नहीं, मगर आपके मैनिफेस्टो में तो सिर्फ हिंदूज का रेफरेंस था।
हम हिंदू रेफरेंस जो करते हैं वो सुप्रीम कोर्ट के जजमेंट के हिसाब से करते हैं, वे ऑफ लाइफ के, रिलीजन के हिसाब से नहीं करते।
So the reference to Hindus in the manifesto is not.
We have nothing to, we don't believe that. हम मानने को तैयार नहीं, हिंदू रिलीजन है, हम मानने को तैयार नहीं है। Hindu is a way of life.
काय म्हणतात साहेब? साहेबांचं असं म्हणणं आहे की आम्ही मानतच नाही हिंदू वगैरे धर्म आहे. Hinduism is way of life, ती एक जीवन जगण्याची पद्धत आहे असं ते आपले डायरेक्ट पंतप्रधानच जेव्हा म्हणत आहे तेव्हा मग मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी पण ती गोष्ट समजून घेतली पाहिजे. आणि जर आपण खूप मागे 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 जातो म्हटलं तर 2000 वर्षापूर्वी आपण गेलो तर आपल्या लक्षात येईल की हिंदू हा शब्द अरबांनी पहिल्यांदा वापरला. सिंधू नदीच्या इकडे राहणारे सगळे ते म्हणजे हिंदू असा शब्द तो वापरला गेला होता. उदाहरणार्थ आपण गुजरातमध्ये राहणाऱ्या सगळ्या लोकांना आपण म्हणतो गुजराती, ते कोणत्याही धर्माचे असू दे. तसंच सिंधू नदीच्या इकडे राहणारे सगळ्यांना त्यांनी हिंदू म्हणलं. इतकी मोठी ती नदी, त्यामुळे हे इकडचे सगळे हिंदू झाले. आता हिंदू म्हणजे काय, तर तो एक प्रदेशवाचक शब्द आहे. आता इकडचे लोक वेगवेगळ्या देवाला मानत होते. शीख लोक आहेत त्यांचं काहीतरी वेगळंच आहे, काश्मीरी पंडित आहे ते काहीतरी वेगळ्या गोष्टी मानतात. इथले मूळचे आदिवासी आहे त्यांचे तर खूपच वेगवेगळे वनदेव आहेत, ग्रामदैवत आहेत. त्याच्यानंतर इकडे खूप वेगवेगळे पंथ आहेत.
भागवत संप्रदाय आहे, नाथ संप्रदाय आहे किंवा खूप असे वेगवेगळे संप्रदाय या देशामध्ये संबंध आहे. खाली लिंगायत आहे, त्यांचे द्रविड मुवमेंट आहे, खूप काय काय आहे, कबीर पंथ आहे, असे हजारो नावं देता येतील, एवढे सगळे पंथ आहेत. पण आता जसं शीख या धर्माला वेगळा दर्जा आहे, बुद्धिस्ट या धर्माला वेगळा दर्जा आहे, तसं लिंगायत या धर्माला कागदोपत्री असा कुठलाही दर्जा नाही आहे. परंतु लिंगायत हा वेगळा धर्म म्हणूनच स्थापना केली होती. बसवेश्वर, बसवाण्णा ज्याला म्हणतात, हे लिंगायत समाजातले लोक ज्यांना खूप जास्त मानतात, ज्यांच्या विचारांना मानतात, ते बसवेश्वर. त्यांनी काय सांगितलं आणि हा lingayat samaj हा हिंदू धर्मापेक्षा वेगळा आहे का? अनेक लोकांच्या कमेंट येत आहेत की शिवाला मानणारे आहे, मग असं कसं काय ते हिंदू धर्मापेक्षा वेगळे झाले आणि ते तर कट्टर हिंदू आहेत वगैरे. कट्टर वगैरे शब्द थोडासा बाजूला ठेवूया आपण, कारण तो खूप प्रॉब्लेमॅटिक शब्द आहे. परंतु हा lingayat samaj हा फक्त एका देवाला मानतो. जसं हिंदू धर्म पाहिलं तर 33 कोटी देव आहेत म्हणतात, पण lingayat samaj हा फक्त एकाच देवाला मानतो, तो म्हणजे शिवलिंग. आणि त्यांचा शिवलिंग पण खूप वेगळा आहे. जसं नॉर्मली हिंदू धर्मामध्ये शिवलिंगाची पूजा केली जाते किंवा शिवाच्या फोटोची पूजा केली जाते, असं काहीही या धर्मातल्या शिकवणीमध्ये नाही आहे आणि असं इथे नाही आहे. तुम्ही पाहिलं असेल की ते ज्याला मानतात त्याला इष्टलिंग असा शब्द आहे. गळ्यामध्ये त्यांनी तो घातलेला असतो. मॅक्सिमम लोकं चांदीचं ते कव्हर करतात आणि त्याच्यामध्ये तो घातलेला असतो शिवलिंग, आणि त्यालाच ते म्हणतात इष्टलिंग. परमेश्वराचं सर्वोच्च प्रतीक आहे आणि हे इतर वेगळ्या शिवलिंगापेक्षा वेगळं आहे, म्हणून ते त्यांना शिवलिंगाला मानतात. या लिंगायत संप्रदायामध्ये मूर्तीपूजा केली जात नाही. जी काही पूजा केली जाते ती त्या छोट्या इष्टलिंगाची पूजा केली जाते, त्यालाच सर्वोच्च आहे असं मानलं जातं. त्याच्यामुळे हिंदू धर्मापेक्षा ही एक गोष्ट आपण म्हणूया की त्यांची वेगळी आहे. हां, शिवाचंच ते रूप आहे, परंतु हे वेगळं आहे. दुसरा फरक लिंगायत समाजाचा, हे लोक जातीभेद मानत नाही. लिंगायत धर्मामध्ये कुठल्याही जाती नाही आहे. वरची जात, खालची जात, आम्ही ह्या जातीतले म्हणून आम्ही भारी, आमच्याकडून सगळ्या पूजा करून घ्या, असं काहीही नाही आहे. कारण बसवेश्वरांनीच हे शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्या जाती आहे. आंतरधर्मीय विवाह तिथे होता, कुणीही कोणासोबत लग्न करू शकता. फक्त ते लिंगायत धर्माचे आहेत, लिंगायत समाजाचे आहेत असं जरी कळलं तरीही ते होतं. तिसरी वेगळी गोष्ट हिंदू धर्मापेक्षा ती म्हणजे अंत्यसंस्कार. जसं हिंदूंमध्ये अग्नी दिला जातो, मात्र लिंगायत समाजामध्ये दफन केलं जातं, हे वेगळं आहे. या काही गोष्टी असतात की जे तुमचे धर्म डिफाईन करणाऱ्या असतात. खरं तर आता या खूपच काय म्हणूया आपण, ह्याच्याही पुढे गेलं पाहिजे, पण मी तुम्हाला बेसिक काही फॅक्ट्स सांगते आहे. त्याच्यानंतर तिसरं यांचं एक प्रिन्सिपल आहे, ते म्हणजे कायक, ज्याला कामाला पूजा मांडणे, ही शिकवण त्यांनी दिलेली होती की जे काही तुम्ही करत आहात त्याला तुम्ही पूजा माना आणि ते खूप चांगल्या पद्धतीने करा. ते जेव्हा तुम्ही तुम्हाला दिलेलं काम खूप व्यवस्थित करता तेव्हा तुम्हाला ईश्वराची ओळख होते, ईश्वराची भेट होते आणि तेव्हाच तुम्हाला ब्लेसिंग्स मिळतं. अशी एक धारणा आहे आणि त्याच्यामुळे हा समाज याला मानतो. त्याच्यानंतर दसोह म्हणून एक हे आहे ज्याला ते मानतात, सेवेला पूजा मांडणे, सेवा हेच पूजा असं तसं ते सगळ्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये आहे, ख्रिश्चन धर्मामध्ये आहे, इस्लामामध्येही आहे, तसं इथेही आहे की सेवा करणे सगळ्यांची, इतरांची, जसा वेळ मिळेल तसा. या काही गोष्टी आहेत की ज्या आपण म्हणूया की या धर्मामध्ये वेगळ्या आहेत. आणि सगळ्यात बेसिक म्हणजे असं कुठलाही मूर्ती नाही, कुठलीही देव नाही आहे, एक छोटा इष्टलिंग आहे ज्यालाच ते मानतात आणि ज्याची पूजा करतात. आता आपण बघूया बसवेश्वर यांनी हा धर्म का स्थापन केला. पण ते सुरू करायच्या आधी मला सांगायचं आहे की तुम्हाला जर का MPSC UPSCची तयारी करायची असेल आणि तुम्हाला कळत नसेल की नेमके कोणते क्लास लावू, क्लास लावू की नको, किती अभ्यास असतो, नेमकं काय करायला पाहिजे, तर माझा फाउंडेशन कोर्स आहे MPSC UPSCसाठीचा, जो उद्या मी वेबिनार घेणार आहे. 2 तासाचा हा वेबिनार असणार आहे. त्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीला क्लास लावायचा जरी नसेल तरी उद्याचा वेबिनार जरी केला त्या व्यक्तीने तरी घरी बसून व्यवस्थित अभ्यास करू शकेल, इतकं गायडन्स उद्याच्या या वेबिनारमध्ये असणार आहे. तेव्हा हा जो QR code तुम्हाला दिसतोय तो स्कॅन करून तुम्ही आपली सीट आत्ताच बुक करू शकता आणि उद्या मी तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे. याच्यात पूर्ण स्टडी प्लॅन, स्टडीच्या काही टेक्निक्स आहे, या सगळ्या बेसिक फाउंडेशनल गोष्टी शिकवणार आहे. तेव्हा तुमच्या ओळखीत अजून काही लोक असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. तर 12व्या शतकामध्ये बसवेश्वरांचा जन्म तर ट्रॅडिशनल ब्राह्मण घरामध्येच झालेला आहे. तिथले एक राजा होते, त्या राजाच्या राजा बिज्जल म्हणून होते, त्या राजाच्या अंडर हे मंत्री होते बसवेश्वर. बसवेश्वरांनी त्या काळामध्ये जे काही सगळा ब्राह्मणवाद माजलेला होता, आणि हे मी तुम्हाला रिटर्न फॅक्ट्स सांगत आहे, बसवेश्वराचा तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला कळेल. ब्राह्मणवाद म्हणजे आता ही कास्ट सिस्टीम इतकी स्ट्रॉंग नाही आहे, परंतु एकेकाळी होती आणि त्याच्यामुळे एक समाज, एक धर्म अत्यंत स्ट्रॉंग होता आणि तो धर्म सगळ्यांना कंट्रोल करायचा, बाकीचे सगळे खालचे नीच असं समजून एकच धर्मश्रेष्ठ हे जे काही आहे ते पाहून बसवेश्वरांना असं वाटलं की हे चुकीचं आहे, आपण सगळे मनुष्य आहोत, आपण सगळे या ईश्वराचे पुत्र आहोत, त्यामुळे आपण हे वरचं खालचं असं नाही मानलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे तेव्हापासून त्यांनी बोलायला सुरुवात केली, शिकवायला सुरुवात केली आणि लोकांना हे सांगायला सुरुवात केली, जनजागृती केली. जसं महाराष्ट्रामध्ये अनेक संतांनी केलेलं आहे, तुकाराम महाराजांनी केलेलं आहे, नामदेव महाराजांनी केलेलं आहे, की हे सगळं जे काही आहे भेदाभेद भ्रम अमंगळ, भेद मानूच नका. तसंच बसवेश्वरांनी केलं आणि त्यांनी त्या सगळ्या जोखडातून काही लोकांना काढलं, त्यांना ते शिकवत राहिले. दुसरं त्यांनी आपल्या लोकांना शिकवलं ते म्हणजे हे जे काही सगळ्या मूर्त्या आहेत, मूर्त्यांची पूजा करू नका, त्याच्यामध्ये काहीही नसतं. खरंच ईश्वराची पूजा असेल तर ते आपल्या कामाला, काम आपलं चोख करायचं, तेच ईश्वर आहे. आणि याशिवाय ते जे एक छोटंसं आहे इष्टलिंग, जे की गळ्यात धारण करा, जेणेकरून तुम्हाला आठवण राहील कशाची, की आपला म्हणजे एकच जो काही ईश्वर आहे, जो आपल्याला बघतो आहे, जो आपलं रक्षण करणार आहे, जो आपल्या सोबत आहे, तो इष्टलिंग धारण करा, हे त्यांनी शिकवलेलं आहे. आणि त्यामुळे जेव्हा आपण म्हणतो की ब्राह्मणवादाला किंवा भेदाभेदाला विरोध केला आणि म्हणूनच त्यांनी कास्ट सिस्टीम नाकारली, आंतरधर्मीय आंतरजातीय विवाह त्यावेळेला त्यांनी घडवून आणले आणि त्यांनी आपल्या इथून पुढे लोकांना सांगितले की आजपासून हे सगळं आपण मानणार नाही आहोत. म्हणजे ब्राह्मणवाद त्यांनी वेदांना नाकारलेला आहे, पुराणांना नाकारलेला आहे. जसं की मी जो काही अभ्यास केला त्याच्यावरून सांगते, वेद, पुराण, ज्योतिष, कर्मकांडसुद्धा नाकारलेला आहे. कुठलंही भविष्य बघू नका. आणि कर्मकांड म्हणजे हेच की बाबा इतक्या वाजता दिवा लावायचा, तितक्या वाजता फुलं व्हायचे, या सगळ्या गोष्टीतनं त्यांनी बाहेर काढलं. त्यांनी सांगितलं की खूप काम करा, मेहनत करा आणि त्याने पुढे जा. तर या सगळ्या वेदिक प्रथांना विरोध केला म्हणून ते म्हणाले की आपला धर्म आता आजपासून आपण वेगळा करूया. जसं की गौतम बुद्धसुद्धा ते जन्मले याच मातीमध्ये, एका राजाचे ते पुत्र होते, परंतु ते जन्मले, त्यांना जे म्हणून ज्ञान झालं, जे म्हणून त्यांना कळलं, त्या गोष्टीचा त्यांनी प्रचार प्रसार केला आणि तिथपासून त्यांच्या शिकवणुकीवरून चालणारा धर्म म्हणजे बौद्ध धर्म आपण मानतो. आणि हा एक वेगळा धर्म आहे या देशामध्ये. बौद्ध धर्म म्हणून तुम्ही कागदावर नोंद करत असता, तर बसवेश्वरांचा हा जो काही Lingayat dharm आहे त्याला अजून तशी कागदाची नोंद नाही आहे. मात्र lingayat samaj हा कर्नाटकमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. जवळपास 18% लोक हे लिंगायत समाजाचे आहे, जे बसवेश्वरांना मानतात, बसवेश्वरांचे हे विचार मानतात. कर्नाटकच नाही, महाराष्ट्रामध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे आणि आंध्र प्रदेशमध्ये हा lingayat samaj पसरलेला आहे. त्याच्यानंतर जातव्यवस्था नाकारलेली आहे. पुनर्जन्मावर त्यांचा विश्वास नव्हता. ते म्हणायचे एकच जन्म आहे आणि ह्याच जन्मामध्ये तुम्हाला कर्माने जे काही करता येते ते तुम्ही केलं पाहिजे, आपल्या कर्मच हे श्रेष्ठ आहे. तर हे महात्मा बसवेश्वरांनी सांगून ठेवलंय. ह्याच बसवेश्वरांना मानणारा तो म्हणजे lingayat samaj. परंतु आज काय दिसतंय तर आज मोठ्या प्रमाणावर भाजपने या समाजाला हायजॅकसुद्धा केलेला आहे आणि आता भाजपचे लोक म्हणतात की हे कट्टर हिंदू आहेत. आता जर कट्टर ते हिंदू असते तर त्यांनी वेद नाकारला नसता, बसवेश्वरांनी जातीव्यवस्था नाकारली नसती, जो हिंदू धर्माचा पार्ट आहे. त्याच्यानंतर तिथल्या दफनविधी वेगळ्या नसत्या, म्हणजे त्यांनी सांगितलं की अग्नी नाही द्यायचा, डायरेक्ट जमिनीमध्ये शरीर तुमचं मातीसोबत एक झालं पाहिजे, कारण तो तुमचा भाग आहे.
एकच ईश्वर आहे, खूप वेगवेगळे ईश्वराचं हे करत बसून तुम्ही आपलं लक्ष इकडे तिकडे करू नका. कुठलं तरी एकच धरा आणि त्याचंच सगळं करा, म्हणजे तुम्हाला जे काही आहे मानसिक समाधान मिळेल आणि आपल्या कामाला देव माना. खरोखर म्हणजे मी जेव्हा आज हे सगळं वाचलं, या व्हिडिओच्या निमित्ताने पण मी त्याचा अभ्यास केला, तेव्हा मला ते ऐकून वाचूनसुद्धा खूप बरं वाटलं की खरंच हे अशा गोष्टी वाढायला पाहिजे. म्हणजे इव्हन हिंदू धर्मामध्ये पण अनेक लोक आहेत की जे मानतात, कर्मकांड करतात, मूर्तीपूजा आणि ते सगळे रिच्युअल्स ते मानत नाहीत किंवा त्याचं इतकं करत नाही. पण ते जसं जसं आता जर आपण पाहिलं की 2014 पासून खूप जास्त वाढत जातं आहे, त्याच्यातनं काय होतंय तर कामाकडे लक्ष कमी आहे. म्हणजे जो भाजप हा हिंदुत्व हिंदुत्व म्हणतो की आम्ही हिंदू धर्माचं रक्षण करतो, पण तोच भाजप हा सतत खोटं बोलतो. पण लिंगायत समाजाची तर शिकवण आहे बसवेश्वरांची, सत्य, अहिंसा, चोरी करायची नाही आणि इतरांची निंदा करायची नाही, या चार प्रिन्सिपल पण त्यांचे आहेत. सत्य, अहिंसा, चोरी करायची आणि इतरांची निंदा करायची नाही. नैतिकता शिकवलेली आहे बसवेश्वरांनी लिंगायत धर्मातल्या लोकांना आणि हे सगळे जे व्यवस्थित पाळतील त्यांना त्यांचं त्यांचं समाधान मिळेल असं यांचं म्हणणं आहे. आता मला एक सांगा, जे हिंदू धर्माचं इतकं सगळं नाव घेणारे पक्ष आहेत ते सतत खोटं बोलतात, खोट्या लोकांना, भ्रष्ट लोकांना सोबत घेतात, हे स्वतः इतके फ्रॉड करून इतके कमिशन खातात, स्वतः तुम्ही पाहिलं असेल खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर जर जे लोक धर्माचं नाव घेतात निदान त्यांनी तरी आपलं वैयक्तिक आचरण हे प्रामाणिक ठेवावं अशी आपण अपेक्षा करायला पाहिजे. पण हा जो लिंगायत समाजाने घेतलेला निर्णय आहे आता याचं काय होईल हे आपल्याला माहीत नाही, कारण ते सरकारी पातळीवर ठरत असतं. अर्थात त्या कागदावर ते काय सांगतील, लोकांनी धर्म विचारल्यावर ते काय सांगतील हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांना तो अधिकार आपल्या संविधानाने दिलेलाच आहे की तुम्हाला जे वाटतं तो तुम्ही धर्म निवडू शकता, सांगू शकता. आता धर्म इकडून तिकडे लोक जातातच, अनेक लोक हिंदू धर्म स्वीकारतात, अनेक लोक हिंदू धर्म सोडताना दिसतात, ख्रिश्चन धर्म सोडत आहेत लोक, मुस्लिम धर्मही सोडत आहेत. तर हे हजारो वर्षापासून सुरूच आहे आणि ते आताही आता काय होईल ते मला माहीत नाही, पण आज ही बातमी आली आणि त्यानिमित्ताने महात्मा बसवेश्वरांचे विचार तरी आपल्यापर्यंत मला पोहोचवायचे होते. तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतं? तुम्ही लिंगायत धर्माला मानणारे आहात का? बसवेश्वरांनी सांगितलेले हे विचार तुम्ही किती पाळण्याचा प्रयत्न करता? आणि अजून काही असेल जे माझ्याकडून सुटलं असेल तर तेही मला सांगा, तुम्ही मला दुरुस्त नक्कीच करू शकता. तर हे सगळं होतं.